पार्वतीपते शिव हर हर. तुम्हाला तुझी भूक लागलेलं, तुम्ही काय करणार आता? दोन दोन वाजता कार्यक्रम चालू केला तर काय होणार? सगळ्यात नाश्ता करून आले असतील, पारायण केलं असतील. हा, एक वेळा जयकार टाका व्यवस्थित, कारण यावर्षी पाऊस कमी झाला, पुढच्या वर्षी जास्ती व्हावा. शेतकरी लोकांसाठी आपण एक वेळेस चांगला जयकार टाकावा आणि शेतकऱ्याला पाऊस चांगला यावा, आपला संसार सुंदर व्हावा. जय मंगलम जय नम पार्वती पते शिव हर हर. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. श्री रेणुकाचार्य शिवाचार्य शिखामणिः यो वीरशैव सिद्धांतं स्थापयामास भूतले. यद्भासा भासते विश्वं यस्सुखेन नमोदते नमस्तस्मै गुणातीताय विभवाय परात्मने. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव वशिष्यते. ओम शांती शांती शांती. प्रथमतः वीरशैव महामत स्थापनाचार्य जगदादि जगद्गुरु पंचाचरण स्मरण करून संत शिरोमणी मन्मथस्वामी स्मरण करून लिंगैक्य षटस्थल ब्रह्मी सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांच्या पुण्यस्मरणोत्सव निमित्त अखंड शिवनाम सप्ताह, अखंड शिवनाम सप्ताहामध्ये उपस्थित असलेले तुमच्या गुरुवर्य षटस्थल ब्रह्मी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आणि फार सुंदर रीतीनं तुम्हाला सगळ्या लोकांना आशीर्वचन केलेले आहे.
विद्वान महाराष्ट्राच्या शिवाचार्यमध्ये सुंदर शिवकथा सांगणारे परमपूज्य षटस्थल ब्रह्मी अमृतेश्वर शिवाचार्य महाराज आणि वेळवेळे तुम्हाला दर्शन देणारे फार आत्मीय मुग्ध स्वभाव असलेले आपले गुरुवर्य षटस्थल ब्रह्मी सिद्धलिंग शिवाचार्य महास्वामीजी देवणी संस्थान मठ हे ब्रह्मा विष्णू महेश्वर स्वरूपमध्ये बसलेले सर्व तीनों गुरुवारांचे वंदने करून आजच्या हा कार्यक्रमामध्ये आज फार सुंदर रीतीने कीर्तन सांगितले किर्तनकार शिवभक्त पारायण आणि ह्या पारायणामध्ये भाग घेतलेले प्रमुख मंडळी, संगीतकार, भजन मंडळी आणि ह्या मठाच्या सर्व कार्य निर्माण करणारे आणि कमिटी मंडळी आणि आज हा कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले सर्व मुखेडचे भक्त मंडळी आणि आजूबाजू आलेले भक्त मंडळी आणि माता सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान सिद्धज्योती परमेश्वरला नमस्कार. आता टाइम तो भरपूर झालेला आहे. आमच्या वर सगळं जिंतूर महाराजांना सगळं सांगितलंय, तुम्हाला काय सांगायचे, आम्ही काय जास्ती सांगायची गरज नाही, कारण एकच आहे, मनुष्य जन्मात आल्यानंतर आपण काय करतो म्हणजे पहिले किती आम्ही कमवतो, किती आम्ही संपत्ती विचार करत असतो, पण त्या संपत्तीचा विचार करण्याच्या अगोदर आपण किती सुखी आहे तेवढा थोडा विचार केला तर सगळं बरोबर आनंद होत असते, सगळं व्यवस्थित होतात. आपण किती आनंद आहे, कोणत्या रूपाने आनंद आहे, कसा आनंद आहे, मग आनंद कुठे भेटते हे विचार करणं मनुष्य तत्व, मनुष्याच्या गुणाचे विचार असतो. किती आपण आनंद आहे.
किती बी संपत्ती कमवतात, किती किती संपत्ती कमवतात, खूप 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 संपत्ती कमवल्या तर सुद्धा त्या व्यक्तीला जे करतात त्यांचे सुख नसतील, आनंद नसतील, मग गायचे करायचे कसाल, करायचे कसाल?
बरोबर.
मन मनुष्यामध्ये आनंद कसा आपलं जीवनमध्ये जगता येईल, याचा आनंद ठेवता येईल, आपण विचार केला तर काहीतरी घडेल, नाहीतर घडू शकत नाही. एक मोठा गाडी असतो, कोटगटले किंमत गाडी असलेले मालक जो असतो त्या मालकाला कंपनीमध्ये आणि त्या मालकाच्या कंपनीमध्ये त्यांच्या दुपारी टाइममध्ये ते जेवणच्या टाइममध्ये सगळं कारागिरी नाही, सगळं कारागिरी. त्या मालक दुपारी जेवत असताना त्या मालक वरी रूम मध्ये बसला, सगळं लोक जेवायला बसले, ते कार्यकारिणी मंडळी सगळं त्यांचे कर्मचारी सगळं जेवायला बसले. जेवायला बसल्यानंतर सगळे लोक दरवाजा बंद केला, म्हणजे महाराजांना म्हणजे आमच्या मालकाला दिसू नये म्हणून. कारण जे कर्मचारी असत, ज्या कर्मचारी त्यांच्या जीवनमध्ये काय जेवायला आणते म्हणजे रोटी भाकरी रोटी चटणी रोटी असतील, काही काही म्हणजे त्यांच्या घरीमध्ये परिस्थिती असतात, त्या आपल्या श्रीमंताला दिसू नये म्हणून ते जेवत असतात. त्या माणसा विचार करत बस म्हणजे सगळे लोक, आणि मालक वरी बसला आणि मालक काय म्हणतात माहितीये का, आता ही लोक सगळं हळूहळू खिडकी उघडून बघतात, हे लोक सगळं जेवायला बसलेले आहेत, तिथं सगळं जेवायला बसलेले. पण मालकाला वाटायला म्हणजे मी पण जेवण करावं का तिथं जाऊन, कारण भाकरी चटणीची रोटी किती सुंदर असतं सांगा, किती रोटी. कारण मालकाला एक प्रॉब्लेम असतो. काय प्रॉब्लेम असतो म्हणजे त्या मालकला अगर त्याला जेवल्यानंतर मला त्याच्या पोटामध्ये थांबत नव्हतो, म्हणजे त्याला दुसरं काही नाही, फक्त त्याला घ्यायचे म्हणजे दुधाचे गंजी घेतलं आणि काहीतरी त्याच्या एवढंच खायचे असतो, पण रोटी भाकरी काढल्यानंतर त्याला पोटाला पचन होत नव्हतं. त्या व्यक्तीला असं वाटतं म्हणजे मी ज्यावा तिथं जेवण करावं. आता त्यांच्या संपत्ती किती कोटी कोटी संपत्ती आहे त्या माणसाला, आपण त्या माणसाला वाटायला म्हणजे रोटी भाकरी खावं, काही सुख आहे त्याला वाटायला. पण देवानं आम्हाला असं एवढं दिलेलं म्हणजे गरीब परिस्थिती द्यावा आणि असं द्यावा म्हणजे आपण जे जेवलेले पचन जे होतात त्याच्या परिस्थिती आपल्याला द्यावा लागते. त्या परिस्थिती द्यायच्या म्हणल्यानंतर आपण त्या व्यक्ती सुखी असतो, तो दुसरा सुखी नाही, दुसरा सुखी नाही.
खूप आहे. तुम्हाला एक सांगतो, मला आपण का वरच्या लोकांना विचार करतो, आपल्याला काय वाटतं म्हणजे गाडी आपण एक मोटरसायकल असलं की 4 चाकाची गाडी पाहिजे, ते पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, आपण विचार करतो. भगवंतानं आम्हाला काय कमी केलं? भगवंतानं काय कमी केलं? डोळा दिला, तोंड दिला, दात दिला, हा पाय दिला, हात दिला. आपल्याला आपल्या परिस्थितीमध्ये आपण कसा आहे ते परिस्थिती आपण विचार केला असताल, पण पुढचे विचार येत नाही, आपण सुखी असतो. आपण काय म्हणतो? वरच्या बाजू विचार करतो, वरच्या बाजू. त्या वरच्या बाजूचे विचार सोडावे लागतील. आपल्याला विचार करायचे म्हणजे आपण कुठेतरी विश्वास ठेवणं फार महत्वाचं. विश्वास ठेवणं, तोपर्यंत विश्वास आपण ठेवत नाही तोपर्यंत आपण सुखी राहत नाही, सुखी राहत नाही. कोणावर विश्वास आहे आमच्या? कोणावर विश्वास आहे? मंडळीवर विश्वास आहे. मंडळीवर विश्वास ठेवाच लागते, कारण मंडळी लग्न करून आणलं, या बाईना 20 स्वयंपाक मध्ये 20 टाकलं म्हणल्यानंतर विश्वास नाही ठेवला तर जमते का? नाही जमत नाही. आपण विचार केला तर कोणावर विश्वास ठेवायचा म्हणजे एका बस स्टँड मध्ये आपण तिकीट द्यायला जातो, बस म्हणजे एखाद्या रेल्वे स्टेशन मध्ये, नांदेडमध्ये रेल्वे स्टेशन मध्ये गेल्यानंतर पहिले अगोदर एखाद्या रेल्वेला कुठे जायचं म्हणजे तिथं तिकीट किती म्हणतात पैसा, आणि 500 रुपये, 500 म्हणजे आपण काढून देतो, त्यांना वर विश्वास आहे आम्हाला तिकीट नंतर देतात म्हणून. त्याला म्हणलं पहिले तुम्ही द्या नंतर तुम्ही म्हणलं तर जमत आहे का? त्याला विश्वास आहे, विश्वास आहे त्याला विश्वास. एक कटिंग करणारे माणसे आहे, कटिंग करणारे माणसावर आपण विश्वास ठेवतो म्हणजे त्याच्याकडे हात सगळं मुंडका देऊन त्याच्यावर बसतो, काय करायचे कर. मग आपण विचार केला त्याला मुंडका काढतील म्हणून म्हणलं तर जमते, जमते का? मी तो काल मला संध्याकाळी कटिंग केलं होतं, मी आता उभं टाकलं होतं त्याला, म्हणजे काय करायचं करत विचार, ते बी लई भारी आहे. म्हणजे एकच विचार म्हणजे विश्वास, आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, पण तेच विश्वास जर करता भगवंतवर आणि गुरुवर ठेवले असला तर तुम्ही किती फरमात काय सुखी तुम्ही राहतील, किती आनंद राहतील. त्याच्यासाठी हे सगळं देणारे व्यक्ती कोणी असले तर भगवंत आहे. भगवंत देतील आपल्याला, त्याच्यावर विश्वास ठेवावा लागते, भगवंतवर विश्वास ठेवावा लागते, दुसऱ्यावर विश्वास ठेवला भगवंतवर आपण विश्वास ठेवाच लागते. आता मला वाटले तर पाटील साहेबांना म्हणलं, पाटील साहेबांना म्हणलं मठामध्ये लोक आता पहिल्यापेक्षा लोक कमी व्हायले, कमी व्हायले. मला वाटत नाही तुमच्या मठात कमी होत नाही म्हणून, कमी होत नाही, कमी झालं बी नाही. आता वाटतं ही महाराज कमी कसं झालं, इथं भरत होतो पहिले, का भरत नाही? अरे विचार करा, पहिले पाटील साहेब तुम्ही कार्यक्रम वर्षाला एक वेळा कार्यक्रम करतो म्हणून भरत होतो, वर्षाला एक वेळा कार्यक्रम, मग दुसरा कार्यक्रम राहत नव्हता तुमच्या मठामध्ये. आता महाराज आले की महिन्याला एक होईल, वाढदिवसाला की काय तर काय तर काय, अरे काय तर कार्यक्रम ठेवलं म्हणजे एवढा ज्ञान ज्याला तुम्हाला, मग कशाला आले, कशाला तुम्ही इथं यायचे कशाला? हा, मग आता बघा आजच इथं बी कार्यक्रम आणि तिथं कार्यक्रम, तिथं तेर म्हणजे रथ रथ वाढायचे कार्यक्रम, तिथं बी लई जमते लोक. पाटील साहेब, तुमच्या मठामध्ये पहिल्या काळामध्ये महाराज येण्याच्या अगोदर वर्षाला एक वेळाच येत होतो मठामध्ये, कोणी येत नव्हतं मठात, येत होते का? आता मठामध्ये, आणि तुम्हाला सांगतो तुमच्या खरे खरे म्हणजे मला सांगतो, मुखेडच्या भक्त मंडळीला, मुखेडच्या भक्त मंडळीचा एवढा दानशूरी, एवढा सहन घेणारे व्यक्ती कोणी नाही म्हणून मी सांगतो, आज सांगतो तुम्हाला. का म्हणून सांगतो विचार करा. महाराजांचा कार्यक्रम किती होता इथं मठामध्ये, शिबिर होत आहे, अन्नदान करा, वाढदिवस होत आहे अन्नदान करा, सप्ताह होत आहे अन्नदान करा, हे करा ते करा. पुन्हा वर्ष म्हणतो तुम्ही काय तर देवान महाराज तो चोरी करून आणून द्या मला. नवराचे नवराचे खरे म्हणजे तुमच्या चोरी करून आणून द्या म्हणण्यापेक्षा चोरी केलेलं पाप इथं द्या म्हणून सांगितलं तुम्हाला पैसे. त्याच्यासाठी तुम्हाला एकच गोष्टी म्हणजे पाटील साहेब, तुमच्या मठाच्या कमी झाला नाही, कारण वर्षामध्ये खूप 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 कार्यक्रम असल्यामुळे किती अन्नदान करतात तुमच्या मठामध्ये, किती अन्नदान करतात का नाही. तुमच्या मुखेडचं मठ म्हणजे काशीचे मठ सारखं झालं. आता काशीचे मठ झालं का झालं? काशीमध्ये किती अन्नदान होत आहे, किती विद्वान लोक तयार होत आहे काशीमध्ये. याच्यामध्ये काय फरक आहे सांगा तुम्ही. काशीमध्ये तिथं गुरुकुल भरपूर आहे आणि मुखेडमध्ये काय कमी आहे का गुरुकुल? किती स्वामी लोकांना आज त्या स्वामी लोकांना बघितल्यानंतर किती स्वामी लोक त्याला उद्धार द्यायला आज तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या पोरगाला जर करता कामाला दिला तर 500 रुपये देतील. आता ते स्वामी काय करलं माहितीये का, वास्तुशांती केलं तर 11,000 रुपये, 21,000 रुपये, 50,000 रुपये, काय त्याला हिशोबच नाही. एक व्यक्ती तयार होत, एक जंगम गावाचे एक जंगम जंगम तयार करून महाराजांना पाठवून द्यायला ना, एक जंगमाला तयार करून पाठवून द्यायला ना, त्याच्या महाराजांना ते महाराज कुठून त्याचे कुठून आणते पैसा, कोणाकडून घेतात पैसा, पंगत कोणाकडून असतं? तुमच्याकडूनच असतं, तुम्हीच करतात. वर्ष वेळेवर वेळ वेळेवर वेळ वेळेवर महाराजांचा वाढदिवस आला की पुन्हा तिथं कोणीतरी एका माणसाला आणायचे, त्याला प्रवचन लावायचे. काय लावलं होतं परवा दिवशी हो महाराज, वाक्यान ठेवलं होतं, वाक्यान.
व्याख्यान व्याख्यान.
हा,
3 वर्ष झाले कंटिन्यू न चुकता.
3 वर्ष ज्याला कंटिन्यू, 3 वर्ष सांगायला इथं वाक्यानं.
त्याला कार्यक्रम वेगळे वेगळे वेगवेगळ्या टाइम मध्ये कार्यक्रम ठेवत आलेले आहे, म्हणून इथं लोकांना कमी वाटाले. पण त्या काळामध्ये म्हणून पाटील साहेबांना मी एक सांगतो, तुमच्या डोक्यामध्ये अंजन कंत जो आहे कंत काढून टाका आणि तुमच्या मठा भरभराटच आहे आणि शिष्याचे भरभराट मठा आहे. संपत्ती दिसत नाही पण संपत्ती भरपूर आहे. संपत्ती दिसत नाही आणि संपत्ती भरपूर आहे. म्हणून मला असं वाटलं ह्या मठाच्या कीर्ती खूप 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 मोठा झालेले आहे. मला एक सांगतो, अर्धा महाराजांना प्रचार करतात, अर्धा हे समोर बसलेले व्यक्ती प्रचार करतात.
नाही हो. धन्यवाद.
कोणा मठामध्ये नाही, तुम्हाला सांगतो. आपण बघतो इकडे तिकडे इकडे तिकडे. आणि आमचे एक संकल्प आहे, आमचे एक संकल्प आहे, उत्तर प्रदेशमध्ये जे योगी आहे ना, महाराष्ट्राचे योगी करायचे आम्हाला. ह्याला
क्या बात है.
उत्तर प्रदेशचे योगी आपल्याला तयार झाला, महाराष्ट्राचे योगी आम्हाला आपण तयार करण्यासाठी आम्ही त्याला पोच द्यायलो. ते ते माडा मागा मागा वाढते, पण आम्ही म्हणतो होऊ दे, जे होईल ते होईल.
हे त्याचीच तयारी आहे.
हाय, हे किती उडी मारायला बघा, किती भाव,
ही त्याचीच तयारी आहे. त्याचीच तयारी आहे ही.
किती भावना. म्हणजे कसं असते, आमच्या गुरु महाराज कसं पोहोचायला पाहिजे हे भक्तांच्या मनामध्ये जो असतो ना, ते तरण्यासाठी, ते तयार होण्यासाठी महाराजांचे कार्य जो आहे, महाराजांचे विद्वत्ता आहे, महाराजांचे विश्वास आहे, हे सगळं कारणीभूत झाला.
हा.
म्हणून मठाचे वैभव वाढत जातात, वाढत जातात, वाढत जातात. मी वर्ष विचार करतो, प्रत्येक वर्षी आम्ही तुम्हाला प्रवचन करतो, तुम्ही पैसा आणा, बाय हे प्लास्टर मारा, हे मारा, ते मारा. अरे ते प्लास्टर मारायची गरज नाही, थोडा दिवस थांबा, आपण आपण होऊन जाते. तुम्ही काय द्यावा ना द्यावा, आपण आपण होण्यासारखा महाराज ना असा त्यांच्या तपस्य बला आहे, त्यांचे विद्वत्व बला आहे, त्यांच्या स्वभावाचे आणि त्यांच्या सहगुणाचे आणि सगळं शिष्य लोकांना देण्याचे जे प्रेम आहे, फार मोठा संख्या असले, फार मोठा असल्यामुळे आणि तुमच्या मठाचा आणि फार सुंदर सुंदर गणित येणारे म्हणून सांगून आता तुम्हाला तो लागलाय का नाही मला माहित नाही, मला तो भूक लागलेला आहे, मला तो भूक लागला. महाराजांना सकाळी या 2 इडली खाऊ घालला, 2 इडली खाऊ घातलेले. आता म्हणायला म्हणजे महाराज म्हणायला, मी म्हणलो महाराजाला, महाराज 2 वाजले म्हणला इथं, मला तो शुगर नाही चलत राहतात, पण महाराजाला म्हणलं आता खूप उशीर झाला, लोकांना जेवण करा. नाही नाही चलते आमच्या मठामध्ये. अरे म्हणलं तुमच्या मठाच्या तुमच्या शिष्य लोकांना चलत असेल महाराज, आम्हाला चलत नाही, म्हणून आम्हाला जेवण स्नान करून प्रसाद करायचे, तुम्हाला बी भूक लागलेले असतात. म्हणून मला हेच वाटतंय, आनंद वाटतंय या मुखेड मठामध्ये आल्यानंतर तुमच्या सर्वांचे भक्ती भक्ती खूप आहे. आता तुम्ही सगळे लोक, आता हे इथं जे बसलेले लोक आहेत, हे सगळे लोक संध्याकाळी आणि सिद्धवीर शिवाचार्य सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराज केलेला संकल्प आहे, ते खरं असतं. म्हणजे संकल्प जो असतो त्या संकल्पाला महाराजांना साक्षी होण्यापेक्षा तुम्ही सर्व लोकांना वर्षाला साक्षी व्हावं लागतं. त्या साक्षीसाठी आता तुम्ही गेल्यानंतर घरी जायचे, जेवण करायचे, घरी जायचे, घरी जाऊन झोपायचे, आहे का नाही? नाही नाही, आता तुमच्या आजूबाजू लोकांना एक एक महिलांना पाच पाच लोकांना घेऊन यायचे, तिथे पाच पाच लोकांना घेऊन येते का? हा हसते हो हो रे म्हणा, नाही नाही म्हणा, जाऊ दे महाराज तुम्ही जा म्हणा की तिकडे. मला एक सांगा, एवढं तुम्ही करण्यापेक्षा आणि तुम्ही सगळ्या लोकांना जे येणारे जे येणारे येणार, महाराजांना गाडी केलं का? हा बघा, फुकट नाही, गाडीमध्ये जायचे तुम्हाला. गाडी केलेलं दोन दोन तीन गाडी, दोन गाडी केला फुल भरला तर महाराज अजून एक गाडी करायला पाहिजे, आहे का नाही? असा गाडी करून तिथं जायचं आणि महाराजांचा संकल्प जो आहे त्यांच्या आज पुण्यस्मरणोत्सव कार्यक्रम आहे, पण त्या कार्यक्रमाला आणि आपण महाराजांच्या साक्षी होऊन त्यांचे भक्ती समर्पण करायचे म्हणल्यानंतर तुम्ही सर्व लोक तिथं यावा. आणि अजून विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, 4-5 शिवाचार्य येऊ लागले अजून तिकडे. तिथे आज एवढं म्हणजे कार्यक्रम आहे तुम्हाला सांगतो, वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवलेले, भारी भारी कार्यक्रम ठेवलेले तिथं. तिथं कर्नाटकातून एक महाराज येऊ लागले, त्यांच्या महाराजांच्या तुम्हाला सांगतो बरेच दर्शन घेतलं, त्या महाराजांच्या बरेच दर्शन घेऊन तुमच्याकडे संकट दूर होत आहे. ऐका, कोणाच्या घर अर्धाला थांबले असतील, कोणाच्या पोरांमध्ये काय तर तब्येत बरोबर नसतील, काय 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 आपले संकट असतील ना, फक्त त्या महाराजांचे तोंड बघितलं आमचं सगळं निवारण होत आहे. शनी प्रसन्न, शनी प्रसन्न होत आहे. म्हणून तुम्ही सगळे लोक आहेत तिकडे कार्यक्रमाला यावा, हा कार्यक्रम सगळा सुंदर करावा म्हणून आम्ही सांगून आमच्या आशीर्वचनाला विराम देतो.